भाऊ, छगन भुजबळ यांनी आपल्या टीकेचा उत्तर दिले. ते म्हणतात की ज्या इन्स्टिट्यूटमध्ये गायकवाड शिकला त्या सेनेचे मी प्रोफेसर होतो, अशा भाषा वापरताना जरा जपून वापरायला पाहिजे.
आपणही ज्येष्ठ आहात Maharashtra मध्ये, आपणही कोणा समाजाबद्दल भूमिका घेताना जपून भूमिका घ्यायला पाहिजे. आणि राहिला प्रोफेसरचा विषय, तर आपले प्रिन्सिपल बाळासाहेब ठाकरे होते, आम्ही पण त्याचे सैनिक आहोत आणि म्हणून कोणती सैनिकाची भाषा कशी वापरायची आम्हाला चांगलं माहिती आहे. आज राज्यामध्ये सत्तावन्न लाख ओबीसीच्या नोंदी सापडताना तुम्ही ओबीसीचे नेते म्हणता आणि त्याच ओबीसीला विरोध करता, हा, आणि आमच्या विरुद्ध आंदोलन करता. अरे आम्ही पण लोक सगळे मराठा आहोत, पण आम्हाला ओबीसीची सवलत आहे, विदर्भात सगळ्यांनाच ती सवलत आहे. आणि म्हणून आज सत्तर वर्ष त्या ओबीसीच्या लोकांना तुम्ही न्याय तर देऊ शकले नाही, पण त्यांचं जर रेकॉर्ड सापडत आहे त्यांच्या लेकराबाळांचं, तर तुम्हाला का जळफाट होऊन राहिला, का तिरस्कार करताय तुम्ही? आणि म्हणून माझी जी काही भाव हे आहे, तुम्ही ज्या करोडो लो लोकांना जो तुम्ही तिरस्कार करून आले त्या उद्वेगातनं माझी ती प्रतिक्रिया आहे. आणि याला मंत्रिपदातून काढायचा तर अधिकार मुख्यमंत्र्यालाच आहे.
अधिकार मुख्यमंत्र्यांना आहे आणि त्यांनी जी भाषा वापरली, कमरेत लाथा घालून काढा, ही भाषा योग्य नाही.
जी भाषा मला येते ती मी वापरली.